मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मस्त झोप काढून उठलोय आणि आजचा प्रोग्राम काय आपला कृष्णा?
डोंगरावर जायचंय.
अरे नाही नाही नाही, आज डोंगरावर नाही जायचं, उद्या जायचं आपण. आज आपला प्रोग्राम काय माहिती आहे का? पापड बनवणे, फिश खाणे आणि बड्डे पार्टीला जायचं आहे त्या मामाच्या मुलीच्या मुलाचं, तिकडे जायचं आणि मग उद्या जायचं डोंगरावर. चला आता मस्तपैकी पहिला चहा घेऊया. हं, कशी छान खेळत होती, कसली उडी मारली अगं, मी उठूनच बसले. <laughs> माझ्या डोक्यावर आली होती उडी मारायला.
आत्या तू काय करतेस?
अरे मच्छी साफ करते. तू बोलतोस ना आत्या तू आले की आपण मच्छी तुला देणार खायला.
हो.
तू गेला होतास ना पप्पांबरोबर आणायला सकाळी लवकर?
हो.
मग आता ते साफ करायची. आज फिश पार्टी कृष्णाकडून आहे ना आम्हाला. हा, हिच्या आजची मच्छी आम्हाला आवडते खायला, आरूच्या आजची. बोला क्या हो गया? अरे काय आणलं तू? जांभळं आपल्या झाडाची? कोण चढलं होतं वर? कोण चढलं होतं? कोणी काढली? हा, फिश फ्रायसाठी तयारी चालू आहे. मसाला लावते. हा हा, कधी होणार ग हिचं करून? <laughs> ती बोलते. माझी आवडती मांदेली, मला लय आवडते है ना. आई आमची कोळंबीचं कालवण करते. ही अरुणा करणार होती, अशीच करते. आणि आता मग ते हा नाही, मी तिला सूचना देते म्हणजे <laughs> बघ असंच नाही, जाऊ दे, पण ती सांगितलेल्या प्रमाणे मसाला टाकला की छान होतं आहे ना. आणि ती फिश फ्राय पण चाललं आहे. वाव, काय कलर आला आहे, काय वाटते, कधी खायचं आहे आता ना. हे बघून मला तर भूक लागायला लागली. हां, मांदेली बघतो आली कुरकुरीत. हे चल खायला घेऊया आपण थोडी थोडी. जेवण झालं आहे, जेवायच्या आधी पापड करून घेऊया असं ठरवलं आम्ही, कारण एकदा जेवलो की मग झोपलो. काही शांत कधी बसत नाहीत, काही ना काही ते उद्योग करत राहतात. काय बनवायला घेतलं आता हे?
झाडू.
झाडू. तो कशाला पाहिजे झाडू? आई कशी काय करतात काय ह्याचा?
हे झाडायला होता.
हे का कुठलं आणलं हे?
ते रानात ना आपल्या झाडाचं.
आपल्या झाडाचं आहे? कशाच कुठलं? नारळाचं आहे?
नारळाचं.
हा, काय म्हटलंस तू? पापड काय उड
हे आता एक पापड लाटलास ना, अजून एक तीन लाटलेस ना, अजून एक टाकला की ते 10 रुपये झाले.
हा 10 रुपयाला मिळतात चार इथे.
चार पापड 10 रुपये.
चला मला द्या 10 रुपये. हे बघा पापड सुकत घातले आहेत आता. चला आता आम्ही निघालो तर मामाच्या मुलीच्या मुलाचा वाढदिवस आहे, एक कार्यक्रम आहे त्यांच्याकडे, मग आता तिकडे चाललो आहे. खूप ऊन आहे, सकाळी थंड वाटत होतं पण आता खूप ऊन आहे. तर चला आता गावाला आलं की असंच करायचं, फिरायचं मस्तपैकी, सगळ्या पाहुण्यांच्या नातेवाईकांच्या गाठीभेटी करायच्या. हे आमचे पॅरेंट्स आहेत, समीर सर. आम्ही गावी आलो की ह्यांच्याच गाडीतून फिरतो, हक्काची गाडी आमची. चला.
सगळ्यात आधी आम्ही माझ्या वहिनीच्या घरी गेलो, ती माहेरी होती, तिला पहिल्यांदा घेतलं. आणि मग तिथून आम्हाला जायचं होतं भावाची मुलगी पूर्वा, तिच्या कॉलेजवर तिला घ्यायचं होतं. असं सगळ्यांना घेत घेत मग आम्ही आलो माझ्या मावशीच्या मुलीच्या घरी. मावशीची मुलगी, लहानपणी आम्ही एकत्र सुट्टीला एकत्र यायचो, खेळायचो. आता बऱ्याच वर्षांनी आमचं लग्न झालं.
कोण आहे? बाळ आहे का?
लग्नानंतर आज आली मी तिच्याकडे पहिल्यांदा भेटते.
आज पहिल्यांदा भेटतोय या.
आता पोहे बनवते, पोहे खाऊन आता पुढच्या प्रवासाला सगळ्या पाहुण्यांना भेटत भेटत चाललोय. आता आम्ही आलोय मामाच्या गावाला. इथे मामाला भेटणार आणि एक सरप्राईज गोष्ट आहे ती बघायला आलोय आम्ही खरं एवढ्या लांबून. सरप्राईज म्हणजे हे आमच्या भावाने प्रवीणने घेतलंय खोंड नवीन विकत. कशासाठी माहिती आहे का तुम्हाला? बैलगाडा शर्यत लागतात ना, त्याच्यासाठी आता याला तयार करायचंय आणि याच्या तयारीसाठी त्याला इथे ठेवलंय. ॲक्च्युली आमच्या घरी आम्ही ठेवलेलं नाही, इकडे त्याची सगळी काळजी घेतली जाणार, त्याचं खाणं, त्याचं प्रॅक्टिस, म्हणजे त्याचं ट्रेनिंगसाठी इकडे त्याला ठेवलं आहे. म्हणून आम्ही इकडे आलोय, मामाकडे ठेवलं आहे ट्रेनिंगसाठी. मग इकडे ते आमचे आहेत ना सांभाळतात, त्यांना ट्रेनिंग देतात, पळायचं कसं. आणि मस्त आहे, गोड आहे रे एकदम. आज त्याची पूजा करायची आहे, त्याचे लाड करायचे.
नाव सांग, नाव घे.
और त्याचं नाव आहे मशाल. मी मामाच्या शेतातल्या घरातून ह्या गावातल्या घरात आलोय. असं लग्नासारखी गडबड चालली, आम्हाला जायचंय तिकडे कार्यक्रमाला. मटण आहे ना, हे असं उलट करायचं असतं इकडे, असं अभि ह्याच्यात ते लोक रस्सा वाढतात, असं आहे इकडची पद्धत.
मला लिंबू दे ना ग पूर्वा, लिंबू नाही दिला.
हा भारी वाटतं जेवायला हे एकदम. वादळ, वारा, पाऊस याच्यामुळे अचानक लाईट गेली जेवणाच्या वेळेलाच, त्यामुळे आम्हाला अंधारातच जेवावं लागलं. पण काही असो, अंधारात पण भारी वाटलं जेवायला, कारण मटणाचा रस्साच एवढा भारी होता. जेवण झाल्यानंतर बऱ्याच वेळाने लाईट आली. मग आम्ही सगळ्याजणी गप्पा मारत सगळ्या पाहुण्या बसलो छान.
कार्यक्रम सुरूच होता, पाहुणे येत होते, भेटत होते, जेवत होते. आणि त्यानंतर नेहमीच्या रीतिरिवाजाप्रमाणे हळदी कुंकू लावून आमची ओटी भरण्यात आली. नको नको म्हणत असताना, पण गावची पद्धत आहे, त्याला आपण नाही नाही म्हणू शकत नाही, तर वाईट वाटतं त्यांना. आत्ताच पोचलो आहे घरी, जवळजवळ 11:30 झाले रात्रीचे. खूप कंटाळा आला, असं वाटतं कधी एकदाच अंथरुणावर पडतं असं झालं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच संपवते. आता उद्याचं काही ठरवलेलं नाही कुठे जायचं आहे काय करायचं. उद्या कुठे जाणार नाही, उद्या घरातच काहीतरी एन्जॉय करणार. बघूया आता काय सगळ्यांचं विचार. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुन्हा असेच. बाय, टेक केअर. मस्त राहा, स्वस्थ राहा.